पिंपरी चिंचवड मनपा मुख्यालयाच्या आतून आलेली ही बातमी अत्यंत धक्कादायक आहे. जिथे लाखो नागरिक पाण्यासाठी वनवन फिरत आहेत, तिथे महानगरपालिकेच्या मुख्यालयातच पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी सुरू आहे. मनपाचे सर्व अधिकारी, अतिरिक्त आयुक्त असो किंवा सहाय्यक आयुक्त असोत किंवा पाणी पुरवठा अधिकारी, हे हाकेच्या अंतरावर आहेत. त्यांच्या नजरेसमोर रोज जाता येता हे पाणी लिकेज होताना दिसत आहे. तरीही एकही अधिकाऱ्याला कारवाई करण्याची गरज वाटली नाही का? ही केवळ नागरिकांची नाही, तर खुद्द पिंपरी चिंचवड मनपाच्या कर्मचाऱ्याची तक्रार आहे. वारंवार तक्रार करूनही संबंधित क्षेत्रीय कार्यालयातील पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी याकडे लक्ष देत नाहीत. जर कर्मचाऱ्यांच्या कामाची पद्धत अशी असेल तर विचार करा, सामान्य नागरिक जो प्रामाणिकपणे कर भरतो त्याच्या प्रश्नाला हे अधिकारी खरंच वाचा फोडतील का? सकाळी यायचं, संध्याकाळपर्यंत एसी ऑफिसमध्ये बसायचं आणि सामान्य नागरिकांच्या करातून दिलेल्या पैशाची उधळपट्टी पगारीतून करायची, एवढेच या अधिकाऱ्यांना जमतं का? पाण्याची ही नासाडी थांबवण्याची जबाबदारी कोणाची? मनपा मुख्यालयातच जर पाण्याची नासाडी होत असेल तर शहरात काय अपेक्षा ठेवायची? प्रशासनाने तातडीने उत्तर द्यावे.